इथं एक आणि तिथे एक, ह्या दोन रूम आहेत. आपलंच आहे, काय अडचण नाही. कवर वापरा आणि हो, काय अडचण आलीच तर फोन करा, लगेच येतो.
हो.
काय करतोय रे? हाय का? म्हणजे मी इथं आली तुझ्यासोबत आणि तू मोबाईल घेऊन बसणार? असं नाही करायचं, जा.
दमली का तू?
दमली म्हणजे माझ्याशी बोल की छान.
काय बोलू?
हे बघा, इथून पलीकडं 15 गुंठे हे ह्याच्या सहित आम्हाला ते देऊन टाकायचं. आमचं काय वडिलांचं ट्रान्सफर झालेलं आहे पुण्याला. हा? आम्हाला तरी काय ठेवून करणार, इथं काय उपयोगाचं नाही, असंच कुजून जाणार. रूम का उघडी? अरे बापरे, काय भानगड आहे? हा, ये बाहेर.
का? कोण?
कोण आहेत तुम्ही?
मित्र मैत्रिणी आम्ही.
मित्र मैत्रिणी इथं काय करताय?
अहो, त्या आमच्या मित्रांनी सांगितलं.
हा?
अहो, मित्राने सांगितलं होतं त्याची प्रॉपर्टी म्हणून तो आहे इथं.
त्याची प्रॉपर्टी म्हणजे कोणाच्या प्रॉपर्टीत कसं काय? कोणाचा मित्र कोण कुठला बोलताय तुम्ही?
अहो रवी तुमच्याच गावातला मित्र आहे.
मी कोणत्या रवीला नाही ओळखीत. हा, मोबाईल द्यावर एक मिनिट. तुम्हाला ना कळायचं नाही.
अहो, कोणाला फोन करताय तुम्ही?
कोणाला करता म्हणजे तुम्ही माझ्या प्रॉपर्टीत कसं काय घुसलो? उद्या यांना विकायचं म्हणले काय समजते ही काय असले लपडे करायला इथे ठेवलंय काय आम्ही?
अहो, आम्ही खरं सांगतोय, आमच्या मित्रांनी सांगितलं म्हणून आम्ही आलो, नाही तर नसतो आलो.
कोणता मित्र तुम्ही? कोणता मित्र सांगता? माझ्यापर्यंत आणलं का त्यांनी? तुम्ही चौकशी केली का इथं आजूबाजूला कसं काय आले कोणाच्या घरात?
अहो, आम्हाला काय माहिती, त्यांनी सांगितलं त्याचे म्हणून. खरं सांगतोय आम्ही.
हो, हे काय प्रकार आहे? कुणी येऊन राहतं का इथं?
अहो, तुम्ही कोणाला फोन करताय?
मी कोणाला फोन करतो म्हणजे पोलीस स्टेशनला करतो ना. तुम्हाला तरी कळत. तुमच्या आई बापाचा नंबर द्या चला. बाकी तू तुझ्या दी, बाकीच नको सांग. चल नंबर सांग.
दादा, खरं
जाऊ तू गावात.
बोलून घे. हा?
काय झालं? तुम्ही माझ्याशी बोला ना. तिच्याशी काय बोलताय तुम्ही?
तू काय जागीरदार लागून गेला का? होय रे? माझ्याशी बोला.
property दाखवा मला.
माझ्याशी ते मला सांगतो काय?
मला दाखवा तुमची property म्हणून.
माझ्याशी बोला म्हणजे बाबा, मी कोणाला हात लावित नाही.
तुमची प्रॉपर्टी
अहो दादा.
बॅग धर 5 मिनिटं तू.
हा, सगळीकडे टाकतो नाही. ओला झालं गपचूप.
काय तुम्हाला काय करायचं तिच्या वयाचं?
अहो, दादा, नका ना फोटो काढू.
तिच्या वयाचं तुम्हाला काय करायचंय?
हा, तू माझ्यावर रबाब करतो काय रे? कोण आहे तो कुठला?
तू कसं काय मला हात लावला?
कोणाला हात लावतो म्हणजे तू माझ्याच इथं येऊन मला कसं काय?
ते तो बोलला मला त्याची प्रॉपर्टी म्हणून मी इथं आलो.
लाव त्याला फोन, चल लाव, लाव फोन. बोल.
मी का बोलला? तू पण इथला?
इथला मालक मेन कोण आहे म्हणजे?
दाखवतोय प्रॉपर्टी पेपर.
अक्कल आहे तुला?
ओ दादा, दादा.
अरे माझ्याच इथे येऊन माझ्याच दमदाटी करतोय.
दाखव ना प्रॉपर्टीचे पेपर दाखव तुझ्या.
तू नाव टाकलं इथं, तू माझ्यावर चढून येतो काय? इथल्या PSI phone लावतो ना.
अहो पण
हा?
बरं जाऊ द्या.
जाऊ द्या काय? जाऊ द्या काय? तुला कळत नाही का मग?
जाऊ द्या.
मला नाहीच कळत आहे. माझ्यावर चढून येतो काय तू? काय बाप पिप लागून गेला काय माझा तू?
अहो दादा, चुकलं मी.
समजून सांग. असलं दा कोणाच्या नादी लागते तुम्ही? ह्यो कोण बाप पिप लागून गेला काय माझा?
मी समजून सांगते, माफ करा.
बरं जाऊ द्या थोडं.
तू कुणाचे घुसतो आणि कोणाला सांगतो? उद्या हिचं काय झालं, उगं पोरगी म्हणून जाऊ दे म्हणतोय, तू मायावर चढून यायला लागलाय तू.
बरं जाऊ द्या, घ्या मिटून, सॉरी, येतो आम्ही.
हेच शब्द आला असता ना तुझ्या आधी सॉरी, ते इथून गपचिप जाऊन दिलं असतं, म्हणलं असतं जाऊन दे, इथं बघायला नाही कोणी म्हणून असले कोणी नाटकं करा येते तिथे.
जाऊ द्या, आम्हाला नव्हतं माहिती तुमची प्रॉपर्टी म्हणून, आता काय करणार?
हा, काय हॉटेल फिटेल केलं काय इथं मी तुमच्यासाठी?
अहो दादा, खरंच सांगतो, आम्हाला काहीच नव्हतं माहिती.
नाही, तुला माहित पाहिजे, मी तुला ओळखत नाही बघ. पण हे असले माणसं असले ना, उद्या आत्ता मी देईन सोडून, नाही बोलून घेऊ सरळ सरळ पेसायला होईन ते होईन, माझं काय होईन बघत कळन मी.
अहो, आम्ही चुकलो, आम्ही नाही करणार असं.
बरं जाऊ द्या, आम्हाला नव्हतं माहिती तुमची प्रॉपर्टी, आम्हाला वाटलं त्याची म्हणून.
नव्हतं माहित तर मग शांत राहायला शिक जरा.
चुकलं बरं, जाऊ द्या.
निघ चल, परत येऊ नाही इकडे, डुकू बी नका.
अयो, काय तुम्ही ओळखत बी नाही का यांना?
इथं कुणीच नसतंय त्याच्यामुळे हे असं आहे. आणि ही सगळं देऊन टाकायचं आम्हाला तर काय ठेवून काय. गेटला एकदा कुलूप लावलं तर आता काय झालं, कुणी नसल्यामुळे इथं असं वेळ आलेली.
अहो, पण असं डायरेक्ट.
आता मला माहित असतं तर मी कशाला हे केलं असतं. मी काय कुलूप फुले पकडून कुडून नवीन आणलं का तोडून टाकलंय पहिलं, काय कळणार.
आता बरं थोडाफार परिचय आहे आपला, नाही तर एखाद्याला वाटलं असतं तुम्हीच मालक नाही खरं, ते तुम्हालाच डाफरतंय.
ह्यांना नाही, ह्यांना असं कसं असतं, पोलिसांना ह्यांना बोलून घेतलं ना मग कळण त्यांना. जा.
चला जाऊ दे.